मंगलाचरण. कायोत्सर्गायतांगो जयति जिनपतिर्नाभिसुनुर्महात्मा मध्याह्ने यस्य भास्वा नुपरिपरितो राजते स्मोग्रमूर्तिः. चक्रं कर्मेन्धनानामतिबहुदहतो दूरमौदास्य वात स्फुर्यात् सध्यानवन्ने रिवरुचिरतर प्रोद्गतो विस्फुलिङ्गः प्रज्वलित जो वैराग्यपवनसे न वह मध्याह्न दिवाकर जिनके ऊपर सदा सुशोभित है। अष्टकर्म के परम विजेता उत्तम पुरुषों के स्वामी।
नाभिपुत्र जिनपति महात्मा जयवंतो अंतर्यामी।
जयवंतो अंतर्यामी. हम्म. यती भावनाष्टक चाललेलं आहे आपलं. तीनशे एकोणनव्वद पॉईंट आहे, श्लोक नंबर दुसरा सापडलं. निर्जन गुफा में आत्मध्यान करने की भावना. चेतोवृत्ति निरोधनेन करण ग्रामं विधायोद्वसं तत्संहृत्य गतागतं च मरुतो धैर्यं समाश्रित्य च पर्यङ्केन मया शिवाय विधिवत् क्षुण्णैकभूभृद्धरी मध्यस्थेन कदाचिदर्पितदृशा स्थातव्यगन्तर्मुखम्. चित्तवृत्ति को कब रोकूंगा इंद्रिय ग्राम करूँ वश में.
श्वासोच्छ्वास निरोध करूंगा, महाधैर्य धारण कर मैं.
निर्जन वन की शून्य गुफा में पर्यंकासन बैठूंगा.
दृष्टि समर्पित कर चेतन में आत्म ध्यान लगाऊंगा.
अहो, चित्त की वृत्ति को रोककर, इंद्रियों को उजाड़ कर यानी वश कर, श्वासोच्छ्वास को रोक कर, धीरता को धारण कर, पर्यंक आसन मांड कर यानी पालथी मार कर और आनंद स्वरूप चैतन्य की तरफ दृष्टि लगाकर निर्जन पर्वत की गुफा में बैठकर मैं कब आत्मध्यान करूंगा? कळलं का? है ना, मी कधी आत्मध्यान करणार? मग कुठं कुठं काय काय करून सांगितलं आहे ना. चित्त की वृत्ती को रोक कर, मनातली वृत्ती थांबली का, मन स्थिर आहे का? पुढं इंद्रियों को उजाड कर, उजाड कर म्हणजे वश, इंद्रियांच्या अधीन नाही होणार. स्पर्शनेंद्रिय म्हणते असं करा, रसनेंद्रिय म्हणते असं काहीतरी खावा, घ्राणेंद्रिय म्हणते काहीतरी असं तरी वास घ्या, चक्षुरेंद्रिय म्हणते असं काहीतरी पहा, आहे ना काय, आणि कर्णेंद्रिय म्हणते असं काहीतरी ऐका. पण त्यांचं ऐकत नाही आपण. अशी प्रवृत्ती कधी होणार म्हणाले की इंद्रियांना वश केलं, श्वासोच्छ्वास रोक कर. श्वासोच्छ्वास थांबवला का कधी? श्वास थांबलाय का? काय म्हणतोय, श्वास थांबलाय का म्हणजे? श्वास थांबला तुम्हाला समजतंय का काय? हां, एखादं जर आपण फुल कॉन्सन्ट्रेशनमध्ये असतो का नाही, तेव्हा श्वासोच्छ्वाससुद्धा म्हणजे आपण घेतोय का नाही हे लक्ष नसतंय. तेव्हा आपला श्वास पण म्हणतो ना, माझा श्वास रोखला, थांबला गेला, असं काहीतरी अचानक हे झालं का नाही, धक्का आहे ना, धक्का समजतं काय म्हणतो त्या, असं एकदम आश्चर्य किंवा असं, हां घटना काय तर तुम्हाला आह म्हणजे तुम्ही श्वाससुद्धा घ्यायचं विसरून जाता. काय म्हणतो कळलं ना? असं मी सांगायचा अभिप्राय, कारण तेव्हाच हा जी कॉन्सन्ट्रेट होतो ना, फुल कॉन्सन्ट्रेट आहे ना, नाहीतर आपलं मग काय आहे. आणि मग बघा जेव्हा उपयोग लागत नाही तेव्हा श्वास रोखून बघायचं, बघा कसा उपयोग लागतोय. झोप लागायला लागली की श्वास रोखून बसा, श्वास घ्यायचा दीर्घ आणि सोडायचाच नाही. बघा कशी झोप जाते. सगळं कॉन्सन्ट्रेशन लाग सांगायचा अभिप्राय एवढाच आहे की अशा प्रकारे तो श्वासोच्छ्वास को रोक कर धीरता को धारण करते, पण आपण सांगितलेलं आहे. धीरता कुठल्याही कार्यामध्ये काय आहे सांगितलं, धीरता नाही, स्थिरता नाही. स्थिरता में ही क्या है, क्या है? नाही नाही मी काय तुम्ही नव्हता, मी शिकवलंय ना, सांगितलेलं आहे प्रवचनामध्ये. स्थिरता में ही, हां कुठे लक्ष काय अवघडच असते बाबा. स्थिरता में ही वीरता आहे. स्थिर मनानं ऐकलंच नाही ना म्हणून पाठ नाही. काय धीरता में ही वीरता आहे. धीरज भैया सांगायचा अभिप्राय स्थिर घटवलंय किती वेळा, होय ना. महानता कशात आहे? स्थिरतेमध्ये आहे, चंचलतेमध्ये महानता नाही. म्हणून कुठलंही आणि तिथंच तुम्ही महान कार्य करू शकता, भले ते अशुभातलं असो. स्थिरतेनं करायला पाहिजे का नको? मग ते स्वयंपाक असो किंवा तुमचा बिझनेस असो किंवा कुठला अभ्यास असो किंवा काहीही असो, संसारामधलं कुठलंही महानतेला जर उच्च शिखराला गाठायचं असेल तर तिथं काय आवश्यक आहे? स्थिरता आवश्यक आहे. बरोबर का नाही? आणि मन स्थिर नसेल तर तुम्ही त्या उच्च शिखरावर नाही पोहोचू शकत, त्याच्या महानतेला नाही. म्हणून म्हणालो होतो की स्थिरता में ही क्या है? वीरता है. वीरता म्हणजे महानता है ना? आणि म्हणून तिथं स्थिर जेवढं आपण हे कशासाठी शिकतोय, काल पण सांगितलंच होतं की आपण हे कशासाठी शिकतो आहोत. अशुभामध्ये तर स्थिर राहायला काय शिकवायला लागत नाही तुम्हाला, का शिकवायला लागतंय है ना? स्थिर राहून पिक्चर बघा, शिकवायला लागते. स्थिर राहून मोबाईल बघा, असं शिकवायला लागते का विचारतो तुम्हाला? काय शिकवायला लागत नाही अशुभामध्ये, काहीही शिकवायला लागत नाही. पण शुभोपयोगामध्ये हा जीव स्थिर नाही म्हणून अशुभ वंचनार्थम आणि शुद्ध प्रवेशनार्थम म्हणून ह्या शुभाचं अवलंबन घेतलं जातं आहे ना. म्हणून तिथे आवश्यक आहे काय? स्थिरता. शुभामध्ये सुद्धा स्थिर नाही ना, आहे का स्थिर? एका पदावर स्थिर राहू शकता का? जिनवचनाच्या एका पदावर स्थिर राहू शकता का?
जितू बहिणी किती वेळा प्रवचनात म्हणजे एका पदावर किती कितीतरी काळ प्रवचन केलेलं आहे का नाही? आहे ना? एका पदावर स्थिर राहू शकता का म्हणून विचारतो तुम्हाला. आपल्याला फक्त एवढंच गडबड असतं, चला म्हणा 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 पुढचंच म्हणा. स्थिर कधी राहणार मग? एका पदावर स्थिर राहू शकता का म्हणून तो विचारतोय. पुढचं सगळ्यांनाच म्हणायचं असतंय आणि म्हणून काय करायचं असतंय? म्हणून काय पुढं कुठं जाताय? संसारात पुढं जाताय, मोक्ष मार्गात मागं जाताय. कळलं का? बरोबर का नाही? बरोबर का नाही? संसारामध्ये हा जीव पुढं जातो, पुढं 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 पुढं, चला पुढं चला पुढं चला पुढं, पण गाडी चालली कुठं? मोक्ष मार्गाच्या विरुद्ध. मोक्ष मार्ग प्रतिकूल प्रवर्तन, जो कुछ किया कषायों से,
विपथ गमन सब
सब कालुष मेरे मिट जाए सद्भाव. थोडं थोडं पाठ होतं का नाही? बघा, हे संस्कार असतात. आता म्हणलं की परत थोडं जागं झालं का नाही? हे ह्याला म्हणतात संस्कार. कळलं का नाही? म्हणून मी म्हणतोय की ह्याचा अभ्यास करा. हे संस्कार ह्याला म्हणतात. जे तुम्ही स्मरण करताय तेच तर संस्कार आहेत. आणि ज्यांचं स्मरणही होत नाहीये ते कसले संस्कार? आणि आतापर्यंत आपण असा स्वाध्याय करता लोक नाही, आवाय करतोय, आहे का नाही? हां, कळलं का? कळलं. लक्षात ठेवायचं का नाही? चला मग संस्कार कसे होणार? संस्कार कशाला म्हणा सांगा बरं, संस्कार कशाला म्हणतात? वारं जे कालांतरानं सुद्धा विसरणार नाही, वारंवार त्याच्यावर काय केलेले आहेत संस्कार, म्हणजे वारंवार त्याच्यावर काय म्हणतात घडवलंय गेलेलं आहे, त्याचं नाव संस्कार आहे. सोळा सोनं सोन्याला काय करतात? सोळा तावाचे संस्कार दिले जातात, तेव्हा ते शुद्ध सोनं होतं. संस्कार म्हणतात ना त्याला सुद्धा, ह्याला संस्कार म्हणतात हो, है ना. आपल्याला काय वाटतं, एकदा केलं म्हणजे संस्कार. एकदा करण्याला कधीच संस्कार म्हणल्या, वारंवार जोपर्यंत होत नाही, जोपर्यंत ज्ञानी होत नाही तोपर्यंत वारंवार त्याच्यावर काय केला जातो, तो घात केला जातो, त्याचं नाव आहे संस्कार.
कळलं का? आपल्याला वाटतं नाही झालं, एकदा झालं झालं. आणि म्हणूनच सगळं देवदर्शन पण असो, देवदर्शनाचे संस्कारच होत नाहीत. वारंवार डोळे उघडा, भगवंताकडे बघा, डोळे बंद करा, स्वतःकडे बघा. असं एकदा तर ध्यान करता का सांगा? रोज पाया पडता का नाही? रूपाचं ध्यान करता का? करता का? एवढं फक्त प्रश्न विचारलाय मी. करायला पाहिजे, करत नसाल तर मग कसे संस्कार होणार? देवाचे संस्कार आपल्या ज्ञानामध्ये कसे बसणार? डोळे बंद केल्यानंतर तुम्हाला अभिनाथ भगवान आठवतात का? मी पहिला प्रश्न विचारतो. डोळे बंद करा, है ना, सेम ही मूर्ती आठवते का डोळ्यापुढं? आठवते का? आता ती किती वेळ राहते बघा. अशी परीक्षा कधी करून बघितली का कधी तुम्ही? जे चक्षुरेंद्रियाद्वारे आहे ते सुद्धा लवकर डोळ्यापुढं येत नाही, आणि आलं तरी सुद्धा जास्त वेळ राहत नाही. मग ते राहण्याचे संस्कार करायचे, त्याचं तर नाव रूपस्थ ध्यान आहे ना. भगवंतांचं रूप नीट पाहता का तुम्ही? निरखो अंग अंग, एक एक अंग बघता का? डोळे बंद करून जर मी तुम्हाला विचारलं, सांगा बर, है ना, भगवंतांचं श्रीवत्स दिसतं का तुम्हाला? उघड्याला नाही, उघडून सगळे बघतात की. डोळे बंद केल्यानंतर मूर्ती पाहत असताना श्रीवत्स दिसतं का? श्रीवत्स कुठं असते श्रीवत्स?
छातीवर.
इथं छातीवर सेंटरवर दिसत नाही का कमळ काढलेलं?
ते
दिसलं का डोळे बंद केल्यावर?
आता दिसलं.
आता दिसलं
माहीत नव्हतं इतके दिवस.
आहे ना. मला म्हणजे सांगायचा अभिप्राय एवढा आहे की काय मूर्ती बघताय तुम्ही? तुम्ही बाहेरच्या गोष्टी बघितल्यावर किती विस्तारपूर्वक सांगता. बाहेरची गोष्ट बघितल्यावर विस्तारपूर्वक सांगता का नाही? हां, कसं काय ब सांगता? हां, तेवढं कॉन्सन्ट्रेशननं जी गोष्ट बघितली आहे त्याच्याबद्दलचं सगळं सांगता येतं. इथं आपलं नुसतं सामान्यच बघताय, डोळे बंद केलेत, हातावर हात ठेवलेत, पांढरी मूर्ती, संपला विषय. अहो भगवंतांचा चेहरा कसा गोल आहे दिसतोय का? मी असं आकारातनं सांगतोय मी तुम्हाला, नंतर निराकार नेतो की तुम्हाला, पण तो आकार तर डोळ्यापुढं नीट येतोय का पहिल्यांदा हे सांगा मला. एवढ्या वेळा तुम्ही शिखरजीला गेला, आठवते का तिथली मूर्ती? तो का बघा, एक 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 एवढ्या वेळा श्रवणबेळगोळला गेला, आठवते का भगवंतांची मूर्ती? आठवते? चित्र काढायला दिलं तर काढताल का? मग काय आठवते ते कळते.
तुम्हाला माहिती आहे ना, ते तुम्ही बघता की सिरियलमध्ये किंवा पिक्चरमध्ये स्केच आर्टिस्ट असतात का नाही, कोणी चोराला बघितलं आहे का किंवा ज्यांनी मर्डर केलं त्याला बघितलं बघितलं तर त्याचं स्केच काढतात. मग त्याचे एकूण एक काय म्हणतात त्याचे, हां वर्णन ते बरोबर करता येतं का हे महत्त्वाचं आहे. तुम्हाला फक्त उंच आठवतंय, चेहरा आठवतोय का, त्यांचे पाय आठवत आहेत का, त्यांचं मला आठवा हा विषय नाही, मला सांगायचा अभिप्राय काय चाललाय, हा त्याचं कॉन्सन्ट्रेशन नाही आहे, स्थिरतेनं दर्शन केलं नाही म्हणून सगळं असं होतंय. आणि म्हणून पहिल्यांदा नेहमी सवय लावा, ध्यानाच्या वेळेस ना डायरेक्ट आत्म्याकडे नाही जायचं, मग उपयोग लागत नाही, मग म्हणता ध्यान लागत नाही. पद्धत आहे त्याची, माहिती आहे का, है ना. कशी पद्धत आहे, पहिल्यांदा शुभोपयोगामध्ये स्थिर करायचा प्रयत्न करायचा असतो उपयोगाला, येणं केन प्रकारे ना, सांगितलं ना तुम्हाला. हां, डायरेक्ट कोण जाऊ शकतं, ज्यांना सवय झाली आहे वारंवार आत्म्याचा अनुभव घ्यायची, त्या जीवाला काय अडचण आहे, मग तो कोणी पण असंयमी गृहस्थ असू शकेल, कळलं. पण ज्याने प्राथमिक भूमिकेमध्ये आहे त्यांनी असं नीट अवलंबन घ्यायचं असतं आणि त्या अवलंबनामध्ये स्थिर उपयोग लावायचा प्रयत्न करायचा असतो, कळतंय का. आणि तिथं स्थिर झाल्यानंतर मग त्याच्या पुढचं अवलंबन घ्यायला जातं. आपल्या गडबडच असते आणि त्यामुळे ना शुभोपयोगात स्थिर आहे ना शुद्धोपयोगात जाऊ शकते, कळलं है ना. म्हणून तिथं शब्दाला काय, धीरता को धारण कर, पर्यंक आसन मांड कर और आनंद स्वरूप चैतन्य की तरफ दृष्टि लगाकर निर्जन पर्वत की गुफा में बैठकर मैं कब आत्मध्यान करूंगा, अशी भावना केली जाते, है ना. कधी मी कधी हे ध्यान करू शकेल, है ना. असं स्वतःला कधी बघितलं का, काय विचारतोय, स्वतःला बाकीच्या रूपात बघितलं असेलच तुम्ही, हां, चष्मा घालून, वेगवेगळं हेअरस्टाईल करून, वेगवेगळ्या दाढी मिशा वाढवून, काय विचारतोय, वेगवेगळे कपडे घालून स्वतःला बघितलं का नाही, आहे ना. परंतु स्वतःला दीक्षा घेताना कधी बघितलं का, स्वतःला आहार घेतोय असं बघितलं का, काय विचारतोय, हां, सहज आपलं चिंतन म्हणजे त्याने रहित असं शरीर बघितलं का, की ज्या ज्या शरीराला शरीरावरच प्रेम नाही, असं शरीर पाहता का? है ना? बघा चिंतन करून आपलं सहज. आणि त्यानंतर मग जे शरीर अशरीरी स्वभावाला जाणत नाही, मग ते शरीर असून काय कामाचं? मग किती पण भारी का शरीर असू द्या, औदारिक असो नाही तर वैक्रियिक असो, है ना, जे शरीर अशरीरीकडे जात नाही, अशरीरीला जाणत नाही, ते शरीर असून काय कामाचं असं स्वतःला कधी म्हणला का? काय म्हणतोय? ह्या शरीराने कधी अशरीरी स्वभावाकडे गेलाच नसेल तर काय फायदा? म्हणून तिथं सांगितलं की संत साधू बन के विचरू वह घडी, ती भावना ह्या श्लोकामध्ये पाहिलेली आहे. स्वतःला कधी असं बघत जावा, आहे ना, ॲटलिस्ट भांडण झाल्यावर तर बघत जावा. तुमच्या मनाच्या विरुद्ध होतं ना कधी ना कधीतरी, होतंय का नाही? आणि तिथं मग म्हणतो सुद्धा, जाऊ दे मी जातो अम्माकडे जाऊन दीक्षा घेऊन टाकतो, असं म्हणतात सुद्धा. म्हणतात का नाही? रागा रागात कोण सिरियसली घेत नाही ही गोष्ट वेगळी आहे ना. जाऊ दे मी आपलं बसतो म्हणतात, आहे ना. सांगायचा अभिप्राय असा, मग तिथं स्वतःला त्यापासून भिन्न पहा. शरीराची आसक्तीसुद्धा राहिली नाही, वह घडी कब आएगी. चला ओम.